बाइट दो बार लिया, एक ही इंसान की दो बार बाइट लिया. आ जाइए ऊपर आ जाइए, ले लो लो यार, कोई पकड़ने वाला नहीं रहता, कुछ नहीं रहता, इसके हाथ में दो, उसके हाथ में दो.
पदवीधरों के सम्मान में,
अभिजीत भाऊ मैदान में,
पदवीधरों के सम्मान में,
अभिजीत भाऊ मैदान में.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. मागे येऊन जा अजून सगळे. जमलं का? झालं का? झालं का?
अनुषंगाने आज नामांकन अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे. CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS, शिवसेना, पिरिपा आघाडी आणि RPI Gavai गट आणि सर्व मित्र पक्षाचा महाविकास आघाडीचा मी अधिकृत उमेदवार म्हणून आज या ठिकाणी नामांकन अर्ज भरणार आहे. आमच्या Maharashtra प्रदेश CONGRESS कमिटीचे अध्यक्ष आदरणीय BALASAEB THORAT साहेब ते नागपुरात काल दाखल झालेले आहेत. नागपुरात सर्व सन्मान्य पालकमंत्री, नागपूर आणि या विभागातले 6 जिल्ह्यातले सर्व सन्मान्य आमदार, सर्व नेतेमंडळी, आमचे सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आदरणीय मुळक साहेब उपस्थित आहेत. तर सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून बाळासाहेबांच्या साक्षीने आज आम्ही नामांकन अर्ज सादर करणार आहे. आणि एक चांगला जल्लोष CONGRESS पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीच्या संपूर्ण घटकांमध्ये या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे. निश्चितपणानं हा इतिहास यावेळेस होईल. 58 वर्षापासून एका विशिष्ट विचारांचे, विशिष्ट पक्षाचे लोक त्या मतदारसंघामध्ये निवडून येत असले तरी आता ही शृंखला आम्ही तोडण्याचं काम करू. ज्या पद्धतीने आमच्या सर्व नेत्यांचं नियोजन सुरू आहे जिल्हावाईज, तालुकावाईज, निश्चितपणानं विजय आमचा होईल.
बीजेपीचा गड आहे हा.
जरी असला तरी बीजेपीला हरवता येत नाही असं बिलकुल नाही आहे. मी तेच सांगितलं की ज्या पद्धतीने काँग्रेसच्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा उत्साह या निवडणुकीमध्ये मला पाहायला मिळत आहे आणि गेल्या वर्षभरापासून काँग्रेसचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते, सर्व शिक्षक संघटना, सगळ्या संस्थाचालक संघटना, सगळ्या कर्मचारी संघटना यांचा जो सहभाग आहे या निवडणुकीच्या माध्यमातून, तर 1 नोव्हेंबर 2019 आम्ही या सगळ्या प्रक्रियेला कामाला लागलो. या 6 जिल्ह्याची ही निवडणूक आहे. याच्यामध्ये 32 विधानसभा मतदारसंघ आहे, 6 लोकसभा मतदारसंघ आहे, 63 तालुके आहे, 6,750पेक्षा जास्त ग्रामपंचायती या विभागामध्ये येतात आणि एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये गेल्या वर्षभरापासून सर्वच्या सर्व तालुक्यांमध्ये आमच्या नेत्यांच्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आहे. सगळ्यात जास्त संपर्क आणि मतदार नोंदणीमध्ये आमची भाजपपेक्षा जास्त आघाडी आहे, प्रचारामध्ये आघाडी आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे आमचा विजय आहे. Thank you.
मी आज जी या ठिकाणी ज्या ताकदीनं काँग्रेस पक्ष या ठिकाणी आज नामांकनाच्या वेळेला दिसतो आहे, यावरूनच याचा अंदाज आपण बांधला पाहिजे की यावेळेला कधी नव्हे तर आमचे उमेदवार संपूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी उतरलेले आहेत आणि अधिकृत काँग्रेसचे उमेदवार आहेत. महाविकास आघाडीचा आम्हाला संपूर्ण पाठिंबा आहे आणि अशा परिस्थितीत निश्चितपणे आमचा विजय या ठिकाणी होईल.
राष्ट्रवादीची नाराजी कशी दूर करणार? स्वतंत्र उमेदवार देण्याची भाषा करतात राष्ट्रवादी.
नाही, बोलायला ठीक आहे, परंतु काहीतरी संभाषणामध्ये किंवा संवादामध्ये फरक त्या ठिकाणी दिसतो आहे. आम्ही बसून तो रिझॉल्व्ह करू आणि काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढेल आणि एक तरुण आणि चांगल्या व्यक्तिमत्वाचा उमेदवार आम्ही या ठिकाणी दिला असल्या कारणानं मला वाटतं की निश्चितपणे विजय आमचा होईल.
तुम्ही पालकमंत्री आहात, तुमच्याकडे जबाबदारी या मतदारसंघाची, या जिल्ह्याची. काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे, कशा पद्धतीनं?
एक नागपूर जिल्हा माझ्याकडे आहे, सुनील केदारांकडे तुमचा वर्धा जिल्हा आहे, विजय वडेट्टीवारांकडे चंद्रपूर जिल्हा आहे आणि हे सगळे जिल्हे आमच्याकडे असल्या कारणानं मी सांगू इच्छितो की आमची रणनीती एकदम स्ट्रॉंग आहे. यावेळेला आम्ही ही खेचून आणू.
राऊत साहेब, दिवाळीच्या तोंडावर कर्मचारी संपावर जाण्याची भाषा करतायत. दिवाळीच्या बोनस आणि इतर मागण्यांसाठी दिवाळीच्या दिवशी संपाचं हत्यार कर्मचारी उगारतात. काय सांगाल, कशा पद्धतीने त्यांची नाराजी दूर करणार?
नाही, कर्मचारी वर्गांनी सामंजस्याने घ्यावे. यावेळेला राज्यामध्ये करोनाच्या प्रादुर्भावाने अनेक कुटुंबाची परिस्थिती हलाखीची राहिली आणि तरीही या परिस्थितीत आमच्या ऊर्जा खात्यानं चांगलं काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना सर्व कर्मचारी हे कामावर होते आणि त्यांना आम्ही व्यवस्थितरित्या या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आज या परिस्थितीमध्ये जेव्हा आम जनता जी आहे राज्यातली, ही आम जनता रिलीफ मागते आहे आणि त्यांना रिलीफ अजूनपर्यंत मिळालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये या लोकांच्या ही मागणी जी आहे याला आज तरी कुठं आम्ही सहकार्य करणं योग्य ठरणार नाही. योग्य वेळी निश्चितपणे त्याची पूर्तता करण्यात येईल.
कर्मचारी संपावर गेले तर कसं नियोजन करणार? आणि दिवाळीमध्ये
नाही, मला नाही वाटत ते संपावर जातील. माझ्याशी चर्चा करतील, नंतरच पुढचा हालचाल होईल. कर्मचाऱ्यांना मी ऐकून घेईल. दोन संघटना मला काल भेटून गेलेल्या आहेत, बाकीच्याही भेटतील.
म्हणजे दिवाळीत अंधार नसणार, काळोख नसणार.
नाही, अंधाराचा प्रश्नच येणार नाही. 24 तास वीज देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. 24 तास वीज पुरवू. याच्यापूर्वी लॉकडाऊनमध्ये 24 तास वीज आम्ही दिलेली आहे.
सर, वक्तव्य केले, प्रयत्नही केले, तर केव्हापर्यंत मार्गी लागेल तो?
सदर प्रस्ताव हा कॅबिनेट पुढे आहे. अजून आता कॅबिनेट झालेली नसल्या कारणानं त्याच्यावरती भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
आणि या गडामध्ये तुम्ही यावेळेस तरुण उमेदवार दिलेला आहे, काय रणनीती असणार आहे, किती खात्री आहे विजयाची?
नाही, आम्हाला 100% खात्री विजयाची आहे. अभिजित वंजारी एक तरुण, तडफदार, अत्यंत होतकरू अशा प्रकारचे उमेदवार आहेत. इथले मतदार जे आहेत त्यांनाही हा आवडता चेहरा आहे अभिजित वंजारी यांचा. त्यांचा संपर्क स्वतःसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं या मतदारांशी आहे आणि मला खात्री आहे की 100% आम्ही विजयी होऊ.
22 साल से नहीं, 58 साल से। और इस बार इस मतदार संघ में विजय होगा हमारा CONGRESS का, महाविकास आघाड़ी का, क्योंकि 1 साल से 1.5 साल से CONGRESS के और महाविकास आघाड़ी के सारे नेताओं के माध्यम से, कार्यकर्ताओं के माध्यम से पूरे के पूरे मतदार संघ में हमने बड़े प्रमाण में मतदार नोंदणी भी की है और प्रचार में भी हमारी आघाड़ी है।
थोडासा इतिहास असा राहिला आहे की पदवीधर मतदारसंघामध्ये कॉंग्रेसचा उमेदवार पाडतो. स्वतः विलासराव देशमुख जाहीर सभेमध्ये बोलायचे की तुमचे शत्रू जे आहेत हे आपले काँग्रेसचे नेते आहेत. यावेळेस असं असणार आहे का की काँग्रेसचे सगळे नेते पूर्ण ताकदीनं अभिजित वंजारीच्या मागे राहणार आहे का?
निश्चित रूप से विजय हमारा है।
पूर्वी काय झाले मला माहीत नाही. आज आम्ही जुटीनं आहोत. आमचा काँग्रेसचे नेते मंडळी असतील, मंत्री महोदय असतील आमचे, किंवा आमचा कार्यकर्ता असेल गाव पातळीचा, सर्व एकजुटीनं आम्ही ही निवडणूक लढवणार आणि जिंकणार.
थोडंसं राष्ट्रवादीच्या शहर कार्यकारिणीचा निर्णय घेतला की आम्ही आमचा उमेदवार उभा करू, कुठेतरी आघाडीत बिघाडी दिसतंय.
नाही नाही, काही चर्चा होतील ना, असं आहे की अजून आमचा वेळ आहे. शेवटी महाविकास आघाडीच निवडणूक लढवणार.
अभिजित वंजारी नवीन चेहरा आहे, तरुण चेहरा आहे, तिकडे भाजपनेही तरुण चेहरा दिलेला आहे. काय वाटतं, काय रणनीती असणार आहे काँग्रेसची?
काँग्रेसची रणनीती आम्ही आता ठरवत नाही. आमचं 2 वर्ष काम करतात अभिजित वंजारी, त्यांचा मतदारांबरोबर संपर्क खूप चांगल्या पद्धतीचा आहे, ते निश्चितपणे जिंकणार आहे.
पण आपण जर पाहिलं तर हा जो गड आहे, जी जागा आहे ती भाजपचा गड मानला जाते, तर काटाची टक्कर असेल का यावेळेस?
<laughs> नाही, मला वाटतं की आम्ही खूप चांगल्या मतानं अभिजित वंजारीच विजयी होतील. गडबीड या कल्पना आता तशी आम्ही करीत नाही. आमचा संपर्क आहे, आमचा चेहरा चांगला आहे, व्यक्तिमत्व आमचं चांगलं आहे, आमचा पक्ष आणि आमची महाविकास आघाडी एकत्र पद्धतीने निवडणूक करू.
Thank you.